नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आज आपलं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण मटकी भिजवण्यापासून मोड मटकीला एकदम असे गवतासारखे कसे आणायचे ते ह्या व्हिडिओमध्ये एकदम छोट्या छोट्या टिप्स वापरून पाहणार आहोत. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, आता मी मटकी भिजवण्यासाठी इथे हे मी एक वाटी ना अशी गावरान पद्धतीची एकदम अशी बारीकसर मटकी हे पहा, हे मटकी घेतलेली आहे. तर ही मटकी मी एका भांड्यामध्ये घालून आहे ना एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. कारण आपल्याला आहे ना ह्या मटकीला बोरिक पावडर वगैरे लावलेली असते किंवा धूळ वगैरे असते, त्यामुळे ही मटकी आपल्याला एक दोन पाण्याने नॉर्मल पाण्यानेच धुवून घ्यायची आहे. हे पहा, आता मी दोन ते तीन पाण्याने मटकी चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुमची जर घरची मटकी असेल तर तुम्ही त्यामधला कचरा वगैरे काढून घेऊ शकता आणि एका पाण्याने धुवून घेऊ शकता. आता मी धुवून घेतलेल्या मटकीमध्ये ना नॉर्मल पाणी मी असं मटकी बुडून एक इंच पाणी राहील इथपर्यंत पाणी असं ओतून घेतलेलं आहे. आता ही मटकी आपल्याला पाच ते सहा तासांसाठी झाकण ठेवून भिजून घ्यायची आहे. हे पहा, आता आपले पाच सहा तास झालेले आहेत आणि मटकी ना एकदम अशी मस्त भिजलेली आहे. तर या मटकीमध्ये ना आपल्याला नॉर्मल पाणी टाकूनच ही मटकी भिजवलेली आहे. गरम पाणी अजिबात वापरायचं नाही, नाहीतर मग आपली मटकी ना अशी चिकट चिकट होते भिजल्यानंतर आणि त्या मटकीचा आहे ना एकदम असा हुबट असा वास येतो. आता ह्या ही भिजलेली मटकी ना आपल्याला परत एक ते दोन पाण्याने अशी हाताने चोळून आलवार धुवून घ्यायची आहे आणि त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आता मी एक दोन पाण्याने हे मटकीतलं पाणी ना धुवून असं ही मटकी धुवून घेतलेली आहे. आता ते मटकी आपल्याला अशा पूर्ण ह्या चाळणीमध्ये एका भांड्यावरती ठेवून सगळी काढून घ्यायची आहे. म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी असतं ना ते या चाळणीमधून आहे ना खाली निथळल्या जातं आणि हे पाणी आपल्याला पूर्णपणे या मटकीचं निथळून घ्यायचं आहे. आता ही मटकी आपल्याला अशीच पाणी निथळल्यानंतर तीन चार मिनटं अशीच या भांड्यावरती आपल्याला ही मटकी चाळण आहे ना अशीच ठेवून घ्यायची आहे. म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना ते पण निघून जातं. हे पहा, आता आपले मटकी भिजून आहे ना पाच सहा तास झालेले आहेत आणि आपल्या ह्या ताटावरती पण पहा कशी उष्णतेने आहे ना मस्त पाणी सुटलेलं आहे आणि आपल्या मटकीला पण आहे ना एकदम छान कोंब आलेले आहेत. पहा, हे पहा आपल्या मटकीला ना कसे मस्त चाळणीतून बाहेर कोंब आलेले आहेत, अगदी गवतासारखे लांब लांब झालेले आहेत आणि एकदम मस्त आपली मटकी भिजलेली आहे.
हे पहा, आता मी मटकी ना सगळं सगळी मटकी अशी पुरणाच्या चाळणीमधनं अशी थोडीशी सुट्टी करून घेतलेली आहे. पहा, आपल्या मटकीला एकदम मस्त मोड आलेले आहेत. आता आपण जर ही मटकी कापडामध्ये बांधली ना तर त्या मटकी कापडामध्ये बांधल्यामुळे ना ती अशी घट्टसर बांधली जाते आणि त्यामध्ये एक असं दमट वातावरण तयार होतं आणि त्या मटकीला असा चिकट चिकटपणा येतो. असा सुट्टी सुट्टी मटकी आपली भिजली जात नाही आणि ती मटकी आपली एक दोन दिवसामध्ये खराब होते किंवा अशी चिकट चिकट लाळीस लाळीस बनते. तर ही मटकी आपण भाजी जरी नाही बनवली तरीसुद्धा एखाद्या अशा डब्यामध्ये आपण भरून फ्रीजमध्ये जर ठेवली ना तर एक सात आठ दिवस मस्त या मटकीला काहीसुद्धा होत नाही, व्यवस्थित राहते. तुम्हाला जर भाजी बनवायची असेल तर तुम्ही लगेच भाजी बनवू शकता. तुम्हाला कशी वाटली माझी मटकीला मोड आणण्याची पद्धत ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर स नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनसुद्धा क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. तर हे पहा, मी सगळी मटकी ना ह्या डब्यामध्ये भरून घेणार आहे आणि फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहे, म्हणजे आपल्याला पाहिजे तेव्हा त्या मटकीची भाजी किंवा उसळ बनवता येईल. एक पाच सहा दिवस तरी ह्या मटकीला आहे ना फ्रीजमध्ये काहीसुद्धा होत नाही, हाय अशी सुट्टी सुट्टी आणि वास बीस असला लागत नाही. आता मी झाकण लावून अशीच फ्रीजमध्ये ठेवून घेते. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.